अरे चंद्रपूर आहे की मिर्जापूर हेच कळत नाही. आणि काल अचानक रात्री पिक्चर में नया ट्विस्ट आया. काल रात्री चंद्रपूरचा काँग्रेसचा एक कार्यकर्ता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला. सगळीकडे त्याचीच चर्चा आहे आणि तो म्हणजे sourabh thombre. संख्याबळ जमवण्याची जबाबदारी जर प्रतिभाताई धानोरकर यांच्याकडे होती तर मग एकाच पक्षात दोन गट स्थापन करण्याची गरज तरी काय? धारदार शस्त्र घेऊन त्या नगरसेवकांशी वाद घालू शकतो का? नमस्कार मित्रांनो, अनकवर्ड टॉकच्या आजच्या या सेगमेंटमध्ये मी जगदीश अशोक नंदुरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मला विसरला तर नाही ना? असो, आजचा विषय जरा वेगळा आहे. चंद्रपूर शहर महानगरपालिकेची निवडणूक झाली. निवडणुकीदरम्यान काँग्रेस असो की भारतीय जनता पार्टी या दोन्ही पक्षांमध्ये आंतरिक वाद हे होतेच, परंतु काँग्रेस पक्षातील दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन खांद्याला खांदा लावून कार्यकर्त्यांना बळ दिलं, एक शक्ती दिली लढण्याची. निवडणूक निवडणूक झाली, निकालही लागला, परंतु त्यानंतर परत काँग्रेसमध्ये दोन गट निर्माण झाले. परंतु काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला आणि त्यानंतर विजयभाऊ वडेट्टीवारांचं हे स्टेटमेंट आपल्या समोर आलं. बघा हा व्हिडिओ.
संख्याबळ उर्वरित चार संख्या जी लागते सत्ता स्थापन करायसाठी, याची जबाबदारी खासदार धानोरकरांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या संदर्भात महापौर सुद्धा काँग्रेसचा आणि त्यांनी जे नाव देतील त्यांना महापौर करायचं ठरलेलं आहे.
आता हे सगळं ऐकून आपल्या सर्वांना वाटत असेल की काँग्रेसमध्ये सगळं ऑल is वेल आहे, परंतु असं नाहीये बरं का. निकालानंतर लगेच प्रतिभाताई धानोरकर यांनी तेरा नगरसेवकांना घेऊन आपला एक वेगळा गट निर्माण केला आणि त्या गटामध्ये प्रदेशाध्यक्षांनी ठरवून दिलेले गटनेते हे सुरेंद्र अडबाले हे होते. आता यानंतर विजयभाऊ वडेट्टीवार हे सुद्धा कुठे मागे राहणार, त्यांनी सुद्धा उरलेल्या नगरसेवकांचा एक वेगळा गट निर्माण केला आणि त्याचे गटनेते आहेत वसंत देशमुख. मुळातच संख्याबळ जमवण्याची जबाबदारी जर प्रतिभाताई धानोरकर यांच्याकडे होती तर मग एकाच पक्षात दोन गट स्थापन करण्याची गरज तरी काय? यानंतर बऱ्याच घडामोडी घडून गेल्या आणि आपल्याला असं वाटलं की आता काँग्रेसमध्ये वातावरण शांत झालंय, परंतु असं नाहीये बरं का. आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की चंद्रपुरामध्ये गुवाहाटी पार्ट टू सुरू झालाय आणि काल अचानक रात्री पिक्चर में नया ट्विस्ट आया है. काल रात्री चंद्रपूरचा काँग्रेसचा एक कार्यकर्ता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला, सगळीकडे त्याचीच चर्चा आहे आणि तो म्हणजे sourabh thombre. आणि का झालाय हा व्हिडिओ बघा.
ये छुपाओ मत, वीडियो चालू करो, वीडियो चालू करो. कौन कौन है?
एक मिनिट, फोटो चालू कर.
वीडियो बनाना चालू है.
जे जे गाड्या आले त्यांचे शूटिंग.
तुम लोग बस के अंदर हाथ डाल रहे हैं क्या?
मगाशी बोलल्याप्रमाणे गटनेता ठरला आणि अचानक धानोरकर गटातील पाच नगरसेवक not reachable झाले. अरे चंद्रपूर आहे की मिर्जापूर हेच कळत नाहीये. त्यानंतर धावपळ सुरू झाली या पाचही नगरसेवकांना संपर्क साधण्याची. कार्यकर्त्यांनी सुद्धा शोध मोहीम सुरू केली आणि त्यातलाच एक कार्यकर्ता म्हणजे हा sourabh thombre. काँग्रेसचा हा साधा कार्यकर्ता खरोखरच दोन बड्या नेत्यांच्या विरोधात जाऊ शकतो का? धारदार शस्त्र घेऊन त्या नगरसेवकांशी वाद घालू शकतो का? की तो आपल्या नेत्याचं आपल्या नगरसेवकांसोबत फोनवरती बोलणं करून देण्यासाठी तिथे गेला होता? तरी पण sourabh thombre आणि त्यांच्या सहकार्यावरती तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंदवले. शेवटी काय, जे डोळ्यांनी दिसतं ते सत्य मानायचं की आपणही यामागे दुसरी बाजू असू शकते हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. दोन्ही पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोप हे होतच आहे, परंतु या राजनीतिक होडीचा शेवटचा गुलाल कोण उधळेल हे आपल्याला लवकरच कळेल. दहा फेब्रुवारीला चंद्रपुराचा महापौर बसेल तेव्हा आपल्याला हे समजेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, या व्हिडिओला लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि आमच्या चॅनलला म्हणजे आपल्या चॅनलला Uncovered Talksला सबस्क्राईब करा. आपण लवकरच नव्या व्हिडिओमध्ये भेटू. तुर्तास.